सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला दोस्त, आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित एपिसोड 194मध्ये पुन्हा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 1 मे 2024, आज आपण महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करतो. 1 मे 1960ला महाराष्ट्राला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला आणि आपल्या मराठी भाषेचा, मराठीपणाचा, मराठी मनाचा एक गौरव म्हणून साजरा केला जातो. मी या एपिसोडमध्ये गझल विषयी थोडंसं सांगणार आहे आणि महाराष्ट्रावर लिहिलेली गझल आपल्याला सादर करणार आहे. ही जी एक गझल आहे, या गझलेचा मुखडा, त्याला बहर म्हटलं जातं की मराठी मनाचा महाराष्ट्र माझा, खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा. या गझलेमध्ये मराठी मनाचा महाराष्ट्र माझा, आता इथे वृत्त येतं भुजंग प्रयात, त्याचं काय राहतं, यमाचा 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 यमाचा, चार य गण जिथे येतात त्याला भुजंग प्रयात वृत्त म्हणतात. आणि या गझलेमध्ये जवळजवळ म्हणजे 5 चौक 20 मात्रा येतात आणि 20 मात्रांची ती गझल होते. त्याचा म्हणजे लगागा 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 अशी लगावली येते आणि त्या लगावलीमध्ये जर समजा मनाचा, माणसांचा, सागराचा, भीमाचा, तमाचा, वाचा, शोधण्याचा, शिक्षणाचा हे त्याचे काफिया येतात आणि महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा हे त्याचे काय म्हणतात त्याला रदीफ येतात. तर अतिशय सहज, सुंदर, सोपी, सहज गझल आपल्याला छोटंसं तंत्र सांगून मी या गझलेला सुरुवात करीत आहो. आणि गझलेचं शीर्षक आहे महाराष्ट्र माझा, मराठी माणसांचा, मराठी मनाचा, मराठी प्रकृतीचा, मराठी जगण्याचा, मराठीमध्ये आपलं आयुष्य घालविण्याचा हा एक क्षण आपला महाराष्ट्र दिवस म्हणून आपण साजरा करतो. महाराष्ट्र दिवसाला अर्पण करणारी ही गझल आपल्याला ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे महाराष्ट्र माझा. ऐका. मराठी मनाचा, मराठी मनाचा महाराष्ट्र माझा, मराठी मनाचा. महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! महाराष्ट्र माझा! उभा देश झाला नदीचा किनारा, उभा देश झाला नदीचा किनारा महासागराचा. महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! नवे विश्व झाले शिवाजी तुकोबा, नवे विश्व झाले शिवाजी तुकोबा, असा हा भीमाचा. महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! आम्ही पेटवूया जीवाच्या मशाली, आम्ही पेटवूया जीवाच्या मशाली, उजाळे तमाचा. महाराष्ट्र माझा! उजाळे तमाचा महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! पुन्हा पद्मपाणी, पुन्हा पद्मपाणी उभारू अजिंठा, पुन्हा पद्मपाणी उभारू अजिंठा, म्हणे बोल वाचा. महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! जगा वेगळी रे रूढींची लढाई, जगा वेगळी रे रूढींशी लढाई, दिशा शोधण्याचा महाराष्ट्र माझा! महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! विकासात आहे नवी ज्ञान ऊर्जा, विकासात आहे नवी ज्ञान ऊर्जा, जगी शिक्षणाचा महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! खऱ्या माणसांचा महाराष्ट्र माझा! मराठी मनाचा महाराष्ट्र माझा! महाराष्ट्र माझा! महाराष्ट्र माझा! मित्रांनो, महाराष्ट्र माझा या व्हिडिओला आणि 1 मे महाराष्ट्र दिनाला अभिवादन करण्यासाठी आणि या गझलेला लाईक करण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने या व्हिडिओला फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. त्याचप्रमाणे आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला, त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर तर आपल्या नोंदी नोंदवणारच आहेत. यासोबत हा व्हिडिओ आपण बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.